गजर किर्तनाचा.
देव पाणी भरायला आहे आणि महर्षी दत्तात्रय काय करायले? किती झाले? हे नाथ महाराजचा परमार्थ ऐका. नाथ महाराजचा संसारात आहे. नाथ महाराजच्या पत्नीचं नाव गिरजाबाई, कळालं ना? आणि बायको चांगली मिळायला पत्नी मॅडम मिसेस पुण्य लागत आहे. आत्मपुण्येन भारी आहे, हा स्वतःच पुण्य पाहिजे. हा, बऱ्याच जणाच्या जे बाया जे बिघडल्यात की नाही, भाजपन काँग्रेस, मग महाराजाची महाराजी नासू की भजन्याची भजनी नासू, हा की मर्दंग्याची मर्दंगी नासू, हा हे जे असं जे तिडीम तिडीम चालय ना, हे पुण्य कमी पडायले. पुण्य पाहिजे, पुण्य, हा पुण्य कमी पाहिजे, हे लक्षात ठेवा. ऐकलं का? नाथ महाराजच्या पत्नीचं नाव गिरजाबाई. नाथ महाराज स्नानाला उभा राहिले की बाई दारामध्येच उभा राहतो सवळं घेऊन. नाथ महाराज पूजेला बसले की कोण्या देवाला भाताचा नैवेद्य, कोण्या देवाला पोळीचा नैवेद्य, कोण्या देवाला पांढरा भात, कोण्या देवाला पिवळा भात, सगळे जे देवाला पाहिजे ना तसे नैवेद्य तयार घेऊन बाई ताटाला राहायची. हे नाथ महाराजाचा काय चाला संसार चालू आहे. नाथ महाराजच्या मुलाचं नाव हरिपंडित. बघा हरिपंडित. हा, कडतीवाल्या नागरिकांना माझी एक विनंती आहे लेकराची, तुम्हाला पिढी जर संस्कार लावायचे, लेकर सुपुत्र जर जन्माला यायचे तर पहिला प्रश्न आहे, घरातले जे कुटुंब प्रमुख आहेत ना दोन, पती आणि पत्नी, त्याने योग्य वागा. गळ्यात माळी घाला, निर्व्यसनी बना, कपाळाला गंध लावा, गळ्यात पवित्र तुळशीची माळ घाला, माझ्या महादेवाची हनुमंतरायाची पूजा करा आणि युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार, असं चांगले जन्मतील. ह्याला मी म्हणत नाही, ह्याला तुकोबराचं प्रमाण आहे. शुद्ध बीजा
पोटी
शुद्ध बीजा
हरी
शुद्ध बीजा पोटी
शुद्ध बीजा पोटी
फळे रसाळ गोमती, फळे रसाळ गोमती,
फळे रसाळ गोमती, फळे रसाळ गोमती, फळे रसाळ गोमती, फळे रसाळ
शुद्ध बीजा पोटी, फळे रसाळ गोमती, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी,
शुद्ध बीजा पोटी फळ रसाळ गोमती, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी कारण कारणी कारणी.
कारणी कारणी, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तीही लोकी झेंडा, त्याचा तीही लोकी झेंडा, झेंडा झेंडा झेंडा, त्याचा तीही लोकी झेंडा,
पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा ती लोकी झेंडा, त्याचा ती लोकी झेंडा, त्याचा ती लोकी झेंडा.
लोकी झेंडा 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 झेंडा.
बघा किती प्रमाणात प्रमाणात प्रमाण किती दिले, किती दिले? हा, तुम्हारा दिल की बात मैंने पछाना. हा, ए हे आज तरी कीर्तन माझं कडतीत आहे, ज्ञान मंडपात आहे. 8 दिवस झाले. काल 22 तारखेला मस्जिदी पुढे कीर्तन झालं गबरूचं. हिंदू मुस्लिम एकत्रित आले. बघा युट्यूबवर पत्रिका काढून, पत्रिका सुद्धा हिंदीच आहे. हा, निजामुद्दीन जवळा, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद लबाड बोलवून आता पत्रिका बघा युट्यूबवर. हा, हिंदू मुस्लिम एकत्रित आले. मी हॉटेलचं खात नाही, पण मुसलमानाच्या इथं जेवलो, हे लक्षात ठेवा. आणि आपले म्हणाले सप्ताह केल्यानं काय होते, ह्या नाकावर बुकी घातली पाहिजे बदमाश. नाही, बरोबर आहे का चूक आहे? आमची माती, आमची माती हे हे थसकट असली. हा, बदमाश कुठले. राग यालाय का? आणि आला तर काय करणार आहात? हे बुवा भेट नाही कोणला. ए फसक्या फटाकड्या, हट चिल्लार. हा, गबरूवर असे 7-8 गुन्हे आहेत. कीर्तन कळालं का? आणि 3दा जेलमध्ये गेलतो. लबाड बोलालो नाही, सगळ्या गावाची शपथ. हा, 3दा जेलमध्ये गेलतो, 3दा. बोया म्हणते आला मोय. आणि 3दा जेलमध्ये जाऊन मंगेश महाराजाने याची तारीख घेतली. ई <coughs> कीर्तन कळालं का? हा, माझ्या नशीब, माझं ही माझी ताकद नाही, ही ताकद आहे मारोतराव महाराज दस्तापूरकराची. हा, हिंदू मुस्लिम एकत्रित कार्यक्रम केला. हा, सगळे गोल टोप्या लाल टोप्या, ह्या लांब टोप्या होत्या ऐकायला, लबाड नाही. हा, तुम्ही बघा हेडिओ टीव्हीवर. आज माझं नशीब आहे. आता शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ, ऐकलं ना उत्तर? आता ऐका कीर्तन जरा. देव पाणी भरण्यासाठी, दत्तात्रय चोपदारी करण्यासाठी, कुलवान स्त्री मिळण्यासाठी आणि सुपुत्र जन्मण्यासाठी तुम्ही काय केलं? नाथ महाराजाकडे युक्तिवाद केला त्या काळातल्या समकालीन लोकांनी. तर नाथ महाराज सांगतात मी एकच केलं, अभंगाचं पहिलं चरण.
शिवभोळा चक्रवर्ती, शिवभोळा चक्रवर्ती,
शिव भोळा चक्रवर्ती शिव भोळा चक्रवर्ती,
हो शिवभोळा चक्रवर्ती, शिवभोळा चक्रवर्ती,
शिव भोळा चक्रवर्ती शिव भोळा चक्रवर्ती.
त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम.
त्याचे पाय माझे, त्याचे पाय माझे चित्तीरा, वाचे वाजता शिवनाम, वाचे वाजता शिवनाम.
चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वाजता शिवनाम नाम नाम.
शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्तीरा, त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, चित्ती.
कितवं चरण आहे? चरण कितवं आहे? चरण कितवं आहे? पहिलं. कीर्तनला बसायचं म्हणजे लक्ष्म्या पुढे सामान ठुले आणि बसायचं नाही. नवरदेवाला शेवंतीला बस स्टँड रुसले आणि जरा भान ठेवा. हा, एवढी पट्टी केली, एवढं सोयाबीन जमा केलं, एवढा मंडप घातलाय, एवढे महाराष्ट्रातले दिग्गज मंडळी आणलेत ना, काहीतरी गुण आला पाहिजे. गावात वार्ड किती आहेत? नंबर 1 आपण कोण्या वार्डात आहेत? नंबर 2, आणि आपल्या घराचा वार्ड क्रमांक 3. आपल्या गावात सर्वे नंबर किती आहेत आणि कोण्या सर्वे नंबर मध्ये आपल्या नावावर किती जमीन आहे हे वाहणाऱ्याला माहित पाहिजे. सप्त्याचा कितवा दिवस आहे, कोण्या महाराजाचं कीर्तन आहे आणि महाराजांना अभंग कोणता घेतलाय हे कोणाला माहित पाहिजे. कोण म्हणाले घरी झोपणाराला? हा, हे माया नशिबाला चोपदार एक लय मिळते म्हणा घरी झोपणाराला. हा, कीर्तन कळालं ना? हा, हे याला म्हणतात कीर्तन. महाराज एकड, अभंग एकड, गाव एकड, हे का बुजल्याचा बाजार. नाथ महाराजाला प्रश्न टाकला, देव पाणी भरण्यासाठी, दत्तात्रय चोपदारी करण्यासाठी, कुलवान स्त्री मिळण्यासाठी, सुपुत्र जन्मासाठी तुम्ही काय केलं? एखाद्या विद्यार्थ्यानं मार्क जर घेतले त्याला विद्यार्थी विचारतात ट्युशन कोणाकडे होतं? नंबर पहिला प्रश्न. शेतकऱ्यानं हळद जर काढली त्याला शेतकरी विचारतात खत आणि औषध कोणतं वापरलं? प्रश्न 2. प्रश्न तिसरा टाकायलो, एखादा निवडून जर माणूसाला बहुमतानं लिहिणं तर त्याला कार्यकर्ते विचारतात कार्यकर्ते कोण होते कोण्या सर्कलमध्ये? प्रश्न 3. प्रश्न चौथा, देव पाणी भरण्यासाठी, दत्तात्रय चोपदारी करण्यासाठी, कुलवान स्त्री मिळण्यासाठी तुम्ही काय केलं? नाथ महाराज उत्तर देतात, मी एकच केलं, शिव भोळा. महादेव कसे आहेत? भोळे. तुम्ही शिवाजी महाराज माझ्या छत्रपती राजा जाणत्या राजानं वेळ जर आली, शिखर शिंगणापूरचं ते शिखर आहे ना, मंदिर आहे ना, हे भोसले घराण्याचं आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी नाही. आणि 12 ज्योतिर्लिंगाचे जीर्ण उद्धार एका बाईनं केले, तिचं नाव अहिल्याबाई होळकर. हे लक्षात ठेवा जा कधी. हा, आणि शिवाजी महाराजाचे मावळे आणि माझा जाणता राजा जर पाऊल जर टाकला तर त्याचा एकच मंत्र होता, हर हर
महादेव.
हे जर गर्जना जर केली तर राजा छत्रपतीला कधीच अपजय आले नाही. राजा छत्रपती देव नव्हते, पण राजा छत्रपतीमुळे देवळात देव बसला याचं भान ठेवा. कीर्तन कळालं ना? आले ना जाग्यावर? हा, मी कुंकड बी जात नाही. लाईनमॅन टेस्टर घेते, लाईनीचा फाल्ट बघिते, खिशात टेस्टर ठेवते. एका बाईनं भाकरी करायच्या सोडल्या, उलतन घेतलं होटलमध्ये घातलं. काय पारू? कीर्तन कळालं ना? शिव भोळा म्हणजे मागितलं ते देतो, त्याचं नाव भोळा. रावणानं काय मागितली? काका काका. रावणानं काय मागितली बघा ना. रावणानं बायको मागितली, देऊन टाकली. शिवभोळा. हा, हे लक्षात ठेवत जा. हा, आणि महादेवानं कोणतंही पावडर वापरलं नाही. हा, आता काही काही महाराज मेकअप करायले, काय तुझी शेवंती है, हा पावडर लावाले, सैड्याचा गुलाब. हा हा, काही काही महाराज डाय लावालेत, काळ करालेत, का नखऱ्या करालास? हा, आणि अभंग म्हणतो भक्तायशे जाणार. ह्या डोसक्यात माईक घालाय पाहिजे बदमासाच्या. हा, भोळा कुणाला म्हणायचं? कीर्तन कळालं का? हा, त्यानं कोणचंच काही केलं नाही. भस्म उटी रुंड माळा आणि हाती त्रिशूळ नेत्र. मेलेल्या माणसाची राख लावायची, लॅकीट घालायचं नाही, मेलेले मुडकी. सासरवाडी
गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर.
गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर,
कंठी शोभे वासुकी हार,
शोभे मनकुटी हार,
कंठी शोभे वासुकी हार.
शोभे मनकुटी हार.
गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर, चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर.
गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर.
कळालं ना?
गज म्हणजे हत्ती, चर्म म्हणजे कातड, कंठी शोभे वासुकी हार. मेलेल्या माणसाला राख लावायची. आणि महादेव एवढे रागीट की त्याला निवदाला उशीर झाला की त्याला राग याचा. कोणाला? महादेवाला. आणि कधी महादेवाला बघा तुम्ही, आधी महादेवाचं दर्शन घ्यायचं नाही, आधी कशाचं घ्यायचं? नंदीचं. नंदीचं पुढून घ्यायचं नाही, त्याच्या शेपटीकून दर्शन घ्यायचं. आणि महादेवाला नंदीच्या त्या शिंगातून बघायचं. बघायलेत का? महादेवाला कधी पूर्ण प्रदक्षिणा घालायची नाही, अर्धी प्रदक्षिणा घालायची. महादेवाचं कधी तीर्थ मुखामध्ये घालायचं नाही, ते डोळ्याला लावायचं. का? हे अर्धनारी नटेश्वर आहेत, कमरखालची पूजा आहे, दोघं एकत्रित आहेत, शंभू ते अंबिका. म्हणून महादेवाला पूर्ण इकून जायचं अर्ध्यापर्यंत, वापस यायचं, पुन्हा इकून अर्ध्यापर्यंत जायचं. हे महादेवाला आचारसंहिता आहे. हा, घातलं गेलं हे असलं नाही कोंडी बा, जरा अभ्यास केला पाहिजे. हा, फवारणीनं एगीन मेलं पाहिजे. पण असे फवारे निघालेत काही फवाऱ्यातूनच किडे निघाले. हा, टावर खालीच रेंज चालली. हा, मी आता व जास्त कीर्तन करीना झालो बस. हा, मला 10 वर्ष देवानं बचाव, मी फक्त सर्कलमध्ये एकच कीर्तन करणार. समाज बी जमत आहे, पिकालाही मोठं पडतंय. हे कसं व्हालंय? दाट व्हालंय. हा, पेंडीलाही पडना आणि कणसालाही पडना, लुंगान झोंगाच. हा, कवितान पवाडे म्हणणारला 25 द्यालीत आणि मला म्हणाले याला 15 काय करायचे. तुला काय कळतंय? तुला कळतंय काय कीर्तन? कीर्तन काय कळतंय तुला? हा, तू बस की गपची उग. हा, कीर्तन कळालं ना? हे चर्चा मी जास्त कीर्तन करीना झालो. या बाई 77 गाडी नंबर 19 आहे, पुढे उभी गाडी उभी आहे. आहे ना गाडी ती? आहे ना गाडी? हा, त्या गाडीमध्ये फक्त एक गोळी आहे. ती गोळी अशी आहे, मुंबईला भेटत नाही, औरंगाबादला भेटत नाही, दिल्लीला भेटत नाही, हैदराबादला भेटत नाही, आणि हिंगोलीच्या डॉक्टरला त्या गोळीचं नावच माहीत नाही. ती गोळी अशी आहे, ती गोळी बाईनं घ्यायची, गुण नवऱ्याला येते. डॉक्टर साहेब, डॉक्टरच की. हा, कसं ओळखीला असेल घबरून. डॉक्टर, गोळी कोणा घ्यायची? गोळी कोणा घ्यायची? बाईनं. गुण कोणाला येत आहे? नवऱ्याला. आहे का डॉक्टर तुमच्याकडे गोळी अशी? सांगा, फुकट कीर्तन करून जातो, फुकट. कर्दीचं कीर्तन फुकट, चला मोफतलाच. हा, आहे का डॉक्टर? आहे का अशी ही गोळी गबरूकडे? हा, ज्या बाईचा नवरा दारू पितोय तिने हातवरी कर म्हणाव.
वा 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 वा, काय कडतीये. हा, ज्याला घडना काशी त्याने यावे कडतीशी, दारू मुक्त आहे कडती. हा हा, एक काय बाईने हातवरी केला नाही, आणि हातवरी केल्यावर हिचा बुगाच. काय गाव कीर्तन कळालं का? ऐका, काय करता कीर्तन करून, काय करता? समाज सुधारला पाहिजे, निर्व्यसनी बनले पाहिजे. हा, आता पुन्हा मला डॉक्टर साहेब कोणा गोळी मागायची नाही. हा, द्या गोळी मंगेश भाऊ, गोळी द्यायला. आता गोळी हातवरी केला नाही की माय मंजुळा मंजुळा, आता नाहीये माय म्हणजे हरण झालं का? कीर्तन कळालं? शिव भोळा मागितलं ते देतो, त्याचं नाव भोळा, आणि लोकाचं खातो त्याचं नाव ठक. हा, आपल्या शेतात जाते, लोकाच्या हरभऱ्याचे ढाळे खाते, आणि आपले तसेच. हा, कस काय इकडे उपटिले नाही, तुमचं गाव राहणे. काही बाई आहे बघा, शेताकडे जाते आता, आपल्या मिरच्या तशाच लोकाच्या का कस काय माय तुमच्या शपथ आहे. हा, काय बोलायली सुमन? त्याला काय म्हणायचं? ठक. त्याला काय म्हणायचं? ठक ठक. त्याला भोळा म्हणत नाही, त्याला काय म्हणायचं? ठक ठक. ठक वेगळा आणि भोळा वेगळा. आता शाना कुणाला म्हणायचं? शाना जे गळ्यात माळ घालतोय, कपाळाला गंध लावतोय, आषाढी कार्तिकीची वारी करतोय, सप्त्यातली पहिला आकडा देतोय, शेवटच्या पंक्तीला बसत आहे आणि पात्र उचलीत आहे आणि रोज देवाचा नेवा घेत आहे, त्याला म्हणायचं शाना. त्याला प्रमाण शहाणा तो धनी घेत घेत आसे, शहाणा तो धनी घेत आसे.
शहाणा तो धनी.
तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेत असे, घेत असे, शहाणा तो धनी घेत असे,
हरी तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी,
शहाणा
शहाणा तो धनी घेतो असे, शहाणा तो धनी घेतो आसरा.
मी बोललो ना त्याला पॅन कार्ड.
गजर किर्तनाचा.